मित्रांनो, महाकुंभामध्ये किंवा Kumbh Mela मध्ये प्रसिद्धीस आलेलं नाव म्हणजे monalisa. मित्रांनो, आता येणाऱ्या एक महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये हे नाव पूर्णपणे मीडियामध्ये राहणार आहे, कारण या नावामुळे मीडियाचा टी आर पी वाढत आहे, अनेकांना अनेक व्ह्यूज भेटत आहेत आणि त्यामुळे मीडियाला एक नवीन विषय भेटलेला आहे. आता ॲक्च्युली monalisa कोण आहे, ती कुठून आली, तिचा व्यवसाय काय आणि खरंच ती सुंदर आहे का, खरंच तिचे डोळे आणि monalisa यांचं काही साम्य आहे का, तुलना काय आहे, तिला monalisa हे नाव कुणी दिलं, का दिलं आणि तिचं खरं नाव काय, ती खरी कुठली, मूळची कुठली, इंदोरची, महेश्वर, महाराष्ट्र, आडनाव भोसले, अशा अनेक चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. यातील अंतिम सत्य काय, खरं काय, काही दिवसामध्ये अगदी तिचे पाळेमुळे तुम्हाला पाहायला भेटेल. काही दिवसामध्ये तिच्या वडिलांचा इंटरव्ह्यू पाहायला भेटेल, आईचा भेटेल, सगळ्या घराची हिस्ट्री तुम्हाला पाहायला भेटेल, अगदी अगदी सगळं पाहायला भेटणार आहे. परंतु मित्रांनो, त्याच्या सर्वांच्या अगोदर आपण त्याविषयी एक खूप खास माहिती सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, मी सकाळीच व्हिडिओ बनवला की Kumbh Mela हा आपल्या भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य अंग आहे. आपली भारतीय संस्कृती ही उत्सवप्रिय आहे. असे अनेक उत्सव आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये आहेत. त्याचाच एक भाग हा केवळ उत्सव आहे. याला जरी धार्मिक स्वरूप दिलं गेलं असलं तरी वास्तविक तिथं धर्म वगैरे असं काही नाही. आता परंपरा धर्म म्हटलं की अंधश्रद्धा आल्या, आपण काही काळास्तव अंधश्रद्धा बाजूला ठेवू. सध्या आपण आपला फोकस हा monalisa उर्फ मोनी भोसले हिच्यावर ठेवू. अगदी बरोबर ऐकलं मित्रांनो, तिचं नाव मोनी आहे. बघा काय योगायोग आहे. तिला नाव दिलं मीडियाने monalisa, तिची तुलना झाली monalisa सोबत, जे जगप्रसिद्ध चित्र आहे. आणि मित्रांनो, योगायोगाने तिचं नाव सुद्धा मोनी आहे. शाळा किती शिकली? फक्त दोन दिवस. शाळा का सोडावी लागली? भावाच्या शिक्षणासाठी तिला शाळा सोडावी लागली. लहानपणापासून तिच्या घराचा, कुटुंबाचा व्यवसाय काय तर माळा विकणं. आता ही माळा विकत घेणारी अनेक लोक आहेत आणि त्यावर पोट भरणारे सुद्धा अनेक लोक आहेत. पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटून आणि पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा मित्रांनो एका मुलीला शिकता येईना म्हणून, शिक्षणासाठी पैसे नाहीत म्हणून शाळा सोडावी लागते. याबद्दल मात्र कोणतीही मीडिया चर्चा करत नाही. नीट लक्षात ठेवा, अजून पुढे तुम्हाला काही एक दोन गोष्टी सांगणार आहे. तर मित्रांनो, या monalisa उर्फ मोनी हिचं आडनाव हे भोसले आहे आणि ती राहणारी इंदोरची आहे. इंदोरपासून अगदी जवळ असणाऱ्या महेश्वर या गावची.
आता मित्रांनो, इंदोर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील अनेक लोक अनेक वर्षापासून जाऊन स्थायिक झालेले आहेत आणि उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, तिकडं तुम्हाला अशी भोसले नावाची माणसं सापडणार नाहीत जी अनेक वर्षापासून इथून महाराष्ट्रातून जाऊन स्थायिक झालेली आहेत, त्यांचीच नावं ती सापडणार. त्यामुळे तिचं मूळ जर सापडलं तर मित्रांनो तिचं तुम्हाला शंभर टक्के महाराष्ट्र कनेक्शन सापडेल. आता मित्रांनो ती व्हायरल का झाली? एका यूट्यूबरने तिचा गपचीप व्हिडिओ बनवला आणि टाकला, तो व्हिडिओ चालला आणि हळूहळू हळूहळू आणि आता इतकी ती व्हायरल झाली, इतकी प्रसिद्ध झाली की दिवसभर तिला माळा विकणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आज सकाळीच तिने एक जणाचा मोबाईल फोडला त्रासून कंटाळून, कारण तिच्या माळा विकण्यामध्ये पूर्णपणे खंड येत आहे, अडथळा निर्माण होत आहे. आता मित्रांनो म्हणजे प्रसिद्धी इतकी झाली की ती प्रसिद्धी नकोशी वाटायला लागली, कारण लोक तिला इतके परेशान करायला लागले की तिला आपला चेहरा लपवण्यासाठी मास्क घालण्याची वेळ आलेली आहे, डोळ्यांना गॉगल घालण्याची वेळ आलेली आहे आणि लपून छपून माळा विकण्याची वेळ आलेली आहे. आणि अशामध्ये तिला आता धमक्या सुद्धा आलेल्या आहेत आणि तिला उचलून घेऊन जाण्याच्या सुद्धा धमक्या आलेल्या आहेत. आणि आता तिने एका इंटरव्ह्यूमध्ये आव्हान केलेलं आहे की तिला सुरक्षा द्यावी. ज्या पद्धतीने ती प्रसिद्धीच्या शिखरावर आहे त्याचा जर विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये तिला सुरक्षा सुद्धा दिली जाऊ शकते, कारण त्यामुळे मीडियाची टी आर पी प्रचंड प्रचंड प्रमाणामध्ये वाढत आहे. आणि मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये ती सेलिब्रिटी जरी झाली तरी त्याचं आश्चर्य मानू नका. आता मित्रांनो एका गरीब घरची मुलगी, अठरा विश्व दारिद्र्यामध्ये जगणारी मुलगी, तिला जर कोणत्या ना कोणत्या कारणाने जर प्रसिद्धी भेटत असेल, परंतु या प्रसिद्धीद्वारे तिच्या जीवनामध्ये, तिच्या कुटुंबाच्या जीवनामध्ये एक आर्थिक स्थैर्य आलं पाहिजे किमान, आणि हे जर या माध्यमातून होत असेल तर ते निश्चितच स्वागतार्ह आहे. त्या बाजारामध्ये सुद्धा काही हिरे चमकताना दिसत आहेत आणि तो हिरा म्हणजे monalisa भोसले. आता काही दिवसांनी भोसले नावावरून काही तिची जात शोधायला सुरू होईल. भोसले आडनाव हे सगळ्या जातीमध्ये आहेत आणि सगळ्या जातीचं मूळ एकच आहे, मानव हीच खरी जात आहे, मानवता हाच खरा धर्म आहे. मित्रांनो अशी ही monalisa ची किंवा मोनीची थोडक्यात कहाणी आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.